नमस्कार. अगदी थंबनेल बरोबर वाचलेला आहे. आजचा एपिसोड सर्वांनी पाहिलेला आहे. संग्रामचा शो निकी म्हणते तसं फ्लॉप होत चाललेला आहे हळूहळू. कारण आपण आज सर्वात मोठं पाहिलं, आज एपिसोडमध्ये जेव्हा टास्क सुरू होता त्यावेळेस अरबाजने पहिल्या वेळेस जे आहे ते संग्रामला दाबून ठेवलं, नंतर जान्हवीला जे आहे ते एका हातानं धरलं. मग संग्रामचं दुसऱ्या वेळेस काम काय होतं की अरबाजला दाबणे आणि निक्कीला धरणे. मग जे आहे ते जान्हवीने एक अंड नेऊन जे आहे ते त्यांच्या याच्यामध्ये टाकलं असतं, पण संग्राम परत तिथंच चुकला, तो अंड धरायला गेला, अरबाजने अगेन जे आहे ते त्याला धरलं आणि पुन्हा जे आहे ते जान्हवीला धरलं, पण संग्राम त्याच्या तावडीतून सुटू शकला नाही. मग जी निकी म्हणाली ना, कदाचित तेच खरं वाटतंय आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा याच्यावरती भडकतोय की वाईल्ड कार्ड म्हणून नेमकं आणलं कुणाला. रितेश सर जी म्हणले होते त्याला की तुम्ही वाईल्ड कार्ड नाही तर माइल्ड कार्ड आहात. आता खरंच तसं वाटायला लागलं आहे की अरबाजचं खरंच आज 3.0 असं रूप जे आहे ते पाहायला मिळालेलं आहे आपल्याला. जो गेम चांगला खेळला त्याच्यासाठी चांगलं म्हणणं गरजेचंच आहे. उगाच संग्राम खेळत नाही तो संग्रामही संग्राम आहे त्याला म्हणणं गरजेचं नाही आहे. अरबाज आज चांगला खेळलेला आहे, तो नॉमिनेशनमध्ये आहे. बाकी निकीने सुद्धा अरबाजला जो आहे तो आज चांगला फटका दिलेला होता. पण आता पाहायसारखं आहे की कालचा टास्क तर संग्राम भाऊ चांगले खेळले, सूरजला त्यांच्यासोबत दिले म्हणून चांगले खेळले, पण काल जर अरबाज असता त्यांच्यासोबत तर कदाचित जे आहे ते अरबाजनेच नेला असता असं वाटत आहे. Because संग्राम भाऊ हे आता थोडंसं वय झालेलं आहे आणि अरबाज थोडासा यंग आहे, त्याच्यामुळे अरबाज त्यांना चांगली कॉम्पिटिशन देतोय आणि आजच्या टास्कमुळे तर अरबाजचा कॉन्फिडन्स आणखी वाढलेला दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं की संग्राम भाऊ खरंच फ्लॉप शो आहेत का?